नमस्कार, आवाज महाराष्ट्राचा न्यूज चॅनलमध्ये मी विजया वाघमारे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे. शंभरगाव तालुका लोहा येथे सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन व सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताने स्वतःचे संविधान स्वीकारले आणि सार्वभौम, समाजवादी, धर्मनिष्ठपणे व लोकशाही प्रजासत्ताक म्हणून जगासमोर उभा राहिला. प्रजासत्ताक दिन म्हणजे केवळ सुट्टीचा दिवस नसून हक्कासह कर्तव्याची आठवण करून देणारा राष्ट्रीय उत्सव आहे. उपस्थित गावकरी.
सर, आज सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आहे, त्या निमित्तानं काय सांगशाल?
हो, आज सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. विद्यार्थ्याची गावामध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. त्याच्यामध्ये लेझिम घेण्यात आली. ढोलवर लेझिम, संगीतमय लेझिम घेण्यात आली. प्रभात फेरी काढून मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं आणि त्यानंतर विद्यार्थ्याची लेझिम घेतली, काही विद्यार्थ्यांची भाषणे घेतली, संविधान प्रतिज्ञा घेतली, राज्यगीत घेतले. या प्रकारे सत्याहत्तरवा वर्धापन दिन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शंभरगाव येथे साजरा करण्यात.
शाळेच्या वतीनं काय काय कार्यक्रम आयोजित केला आहे आपण?
शाळेच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम शाळेच्या वतीने आयोजित केलेला आहे.
मागून तुम्ही मागून
संध्याकाळी सात वाजता कार्यक्रम आहे.
सव्वीस जानेवारीचं महत्त्व सांगा थोडक्यात.
सव्वीस जानेवारी महत्त्व, सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन असून संविधान संविधान या ठिकाणी संविधानाचं महत्त्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे, म्हणून प्रजासत्ताक दिन हा सव्वीस जानेवारी म्हणून या ठिकाणी साजरा होतो.
गावातील नागरिकांना ना विद्यार्थ्यांना काय आव्हान असेल आपलं?
सर्व विद्यार्थ्यांनी गोंधळ करू नका. प्रत्येकाला जागेवर गिफ्ट आणि खाऊ येणार आहे.
आम्ही केलेल्या कामाचं
मॅडम एक मिनिट.
अजिबात आवाज नको.
शाळेतील विद्यार्थी शाळेतील विद्यार्थी आणि नागरिकांना शाळेमध्ये नवीन नवीन उपक्रम राबवत आहोत.
आणि.
विद्यार्थी उपस्थिती वाढत आहे आणि विद्यार्थ्यांचा शारीरिक आणि मानसिक विकास झाला तर बौद्धिक विकास होतो. या निमित्ताने शा शाळेचा विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, नवीन उपक्रम घेत आहोत. त्याच्यामध्ये पालकाचं सहकार्य आहे.
संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आहे, त्याच्यात काही देखावे वगैरे आहेत का?
सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये देखावे आहेत आहेत देखावे.
गावातील नागरिकांना काय आव्हान आहे समजा?
गावातील नागरिकांना आम्ही आवाहन केले की बाबा विविध सार सांस्कृतिक कार्यक्रमामधून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होतो. नुसता आपला बौद्धिक विकास करून फायदा नाही, विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. त्याच्यामध्ये असलेले कलागुण त्याचा त्याला प्रदर्शन करता आलं पाहिजे. एक त्याच्या संधीचा वाव द्यावा म्हणून हा सांस्कृतिक कार्यक्रम सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने ठेवण्यात आला.